नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या Solapur, Pune आणि नगर जिल्ह्यासाठी जीवनदायिनी ठरलेल्या Ujani धरणावरती आहे. हा Ujani धरणाचा पाठीमागचा भाग आहे जो आपण बघतो, हा पाण्याचा जलाशय. खरं तर एकशे तेवीस टी एम सी क्षमतेचं हे Ujani धरण या तीनही जिल्ह्यासाठी जीवनदायिनी ठरलेलं आहे. मी यासाठी म्हणतो की याच Ujani धरणावर Solapur जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखानदारी, Solapur शहराचा पिण्याचा पाण्याचा पुरवठा, त्याचबरोबर पंढरपूर शहराचा पिण्याचा पाण्याचा पुरवठा, यासोबतच लाखो हेक्टर शेतीचं क्षेत्र, Pune जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेतीचं क्षेत्र आणि नगर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत याच पाण्यावर अवलंबून आहे आणि त्यामुळेच ही खरं तर Ujani जीवनदायिनी म्हणून ओळखली जाते. आज शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताच्या प्राप्त आकडेवारीनुसार Ujani धरणामध्ये एकशे सोळा पूर्णांक नव्याण्णव टी एम सी म्हणजेच एकशे सतरा टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे Ujani धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून खरं तर Ujani केव्हा भरणार याचे वेध उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच लागलेले असतात आणि आज अखेर Ujani जी आहे ती शंभर टक्के क्षमतेनं भरलेली आहे. उजनीमध्ये आणखीनही तीन ते चार टी एम सी पाणीसाठा साठवू शकतो. पाठीमागच्या पावसाळ्याचा अनुभव पाहता प्रत्येक वर्षी Ujani धरण व्यवस्थापन एकशे वीस बावीस टी एम सीच्या आसपास पाणी या Ujani धरणामध्ये साठवत असतं. आज एकशे सतरा टी एम सी झालंय, म्हणजे आणखीन एक चार साडेचार टी एम सी पाणी या Ujani धरणामध्ये साठवलं जाऊ शकतं. खरं तर उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची दिलासादायक बातमी आहे, कारण पाठीमागच्या वर्षी जर आपण बघितलं तर याच उजनीची मायनस लेवल जर आपण बघितली तर ती अगदीच मायनस अडोतीस पर्यंत गेलेली होती. यावर्षी जर बघितलं तर अठरा एप्रिल रोजी Ujani धरण हे मायनसमध्ये गेलं. मात्र त्यामध्ये एक दुसरी गोष्ट आपल्याला आवर्जून बघावं लागेल की फक्त चाळीस दिवसामध्येच हे Ujani धरण मायनसमधून प्लसमध्ये आलं आणि त्याचं कारण ठरलं मे महिन्यामध्ये झालेला अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस, ज्याला आपण म्हणू अवकाळी पाऊस, आणि त्यामुळं जवळपास वीस टी एम सी पाणी जे आहे ते उजनीमध्ये एका आठवडाभरात आलं. मायनसमध्ये गेलेली बारा टी एम सी Ujani केवळ एका आठवड्याच्या आत मायनसमधून प्लसमध्ये आली आणि त्यामुळेच उजनीवरती अवलंबून असणाऱ्या लोकांची वाताहत झाली नाही, कारण कमी प्रमाणात Ujani मायनसमध्ये गेली. त्यानंतर लागून पावसाळा सुरू झाला आणि लागून पावसाळा सुरू झाल्यामुळं आजच्या घडीला Ujani जी आहे ते शंभर टक्के क्षमतेनं भरलेली आहे. आणखीन तीन चार टी एम सी पाणी साठा जो आहे तो या Ujani धरणामध्ये साठवला जाऊ शकतो. याच उजनीवरती शेतकऱ्यांची शेती, उद्योगधंदे, साखर कारखानदारी अवलंबून असल्यामुळं पश्चिम Maharashtra तील एक महत्त्वाचं धरण म्हणून या Ujani धरणाकडे बघितलं जातं आणि शेतकऱ्यांसाठी आज ही आनंदाची बातमी आहे.